प्रत्येकाला वाटतं की आपलं आयुष्य शंभर वर्षापेक्षा जास्त असावं, पण जगणं आणि मरणं हे आपल्या कोणाच्याही हातामध्ये नसतं. पण यातच एक वेगळी बाब समोर आली, ती म्हणजे चिनी शास्त्रज्ञांनी शोधलं आहे वृद्धत्व थांबवण्यावरचा उपाय. आता एकशे तीस वर्ष आरामात जगू शकतो माणूस. चिनी शास्त्रज्ञांनी असं केमिकल बनवले की जे औषधांद्वारे दिले जाऊ शकतं. यासाठी रक्त बदलण्याची गरज भासणार नाही. महत्त्वाचे म्हणजे ते मानवी शरीरात प्रवेश करताच भविष्यात त्याला कोणत्याही प्रकारचा आजारही होणार नाही. नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Rajmudra News Live आपलं मनपूर्वक स्वागत करतो. जास्तीत जास्त काळ जगता यावं अशी जवळजवळ प्रत्येकाचीच इच्छा असते, पण हे सहजासहजी शक्य होत नाही. दुसरीकडे शास्त्रज्ञ देखील मानवाचे आयुर्मान वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. या मालिकेत सध्या चिनी शास्त्रज्ञांना मोठे यश मिळाले आहे. त्याने आयुर्मान वाढवण्यासाठी उंदरावर प्रयोग केले व जे यशस्वी झाल्याचा दावा ते करत आहेत. त्यांनी म्हटले आहे की जर त्यांना प्रयोग मानवांवर यशस्वी झाला तर मानवी आयुष्य एकशे तीस वर्षापर्यंत वाढले जाऊ शकते. नेचर एजिंग जर्नल या इंग्रजी वेबसाईटमध्ये प्रसिद्ध झालेल्या वृत्तानुसार चिनी वैज्ञानिकांनी सर्वप्रथम उंदरांवर अँटी एजिंग चाचणी केली. त्यांनी दर आठवड्याला वीस महिन्याच्या उंदराला वृद्धत्वाविरोधी इंजेक्शन दिले. त्यामुळे उंदराचे वय आहे त्यापेक्षा कमी दिसू लागले, म्हणजेच त्यांचे म्हातारपण थांबले. आश्चर्याची बाब म्हणजे त्यांच्या वयोमानात दोन पॉईंट सात टक्क्यांची वाढ झाली. हा एक विक्रम आहे. या संशोधन टीमचे सदस्य झांग चेनू म्हणाले की या प्रयोगाचे निकाल समोर आल्यानंतर आम्हाला हे पाहून आनंद झाला की जिथे एक सामान्य उंदीर फक्त आठशे चाळीस दिवस जगतो, तिथे आमचे हे इंजेक्शन घेतलेले अनेक उंदीर बाराशे सहासष्ट दिवस जिवंत राहिले. आम्हाला विश्वास आहे जर हे इंजेक्शन मानवांना दिले तर त्यांचे आयुष्य एकशे वीस ते एकशे तीस वर्षे असू शकते. झांग चेनू पुढे म्हणाले, जर त्यांचे इंजेक्शन मानवांना देण्याची परवानगी दिली तर मानवाचे आयुर्मान वाढेल याची खात्री बाळगा. हे अँटी एजिंग कॅमिट केमिकल औषधांद्वारे दिले जाऊ शकते. यासाठी रक्त बदलण्याची गरजसुद्धा भासणार नाही. महत्त्वाचे म्हणजे हे मानवी शरीरात प्रवेश करताच भविष्यात त्याला कोणत्याही प्रकारचा आजार होणार आहे याची खात्रीसुद्धा त्यांनी दर्शवली. या संशोधनाचे लेखक जेन शी यांनी सांगितले की उंदरांवरील प्रयोगासाठी त्यांच्या टीमने सात वर्षे मेहनत घेतली आहे. त्यांनी अनेक उंदरांवर वेगवेगळ्या प्रकारे त्यांची चाचणी देखील केली आहे. त्यांचे फक्त सकारात्मक परिणाम समोर आले आहेत. आता त्यांना आशा आहे की त्याचे परिणाम मानवांवर देखील सकारात्मक होतील.
सदरील माहिती आम्ही नेट, सोशल मीडिया, गुगल आणि इतर संस्थांच्या वैयक्तिक वेबसाईट यांच्यावरून घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. सदरील माहिती Rajmudra News Live दुजोरा देत नाही. ही माहिती राजमुद्राच्या संपादक, लेखक तथा निवेदकाने संपादित केलेली नाही. अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी Rajmudra News Live ला सबस्क्राईब करा आणि तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.